नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणगण गणात बोते. आज आपण गजानन महाराजाचे अनुभव ऐकणार आहोत आणि मी माझा अनुभव तुम्हाला गजानन महाराजांचा अनुभव जो खराखुरा मला आलेला आहे तो मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला, गजानन महाराजांचं काय सांगावं, खरंच भक्त प्रतिपालक म्हणतात त्यांना आणि ते तसे आहेत. एकदा का त्यांना हाक मारली की मग भक्तासाठी धावत पळत येणारा देव आहे तो. फक्त एकदा त्यांना मनातून हाक मारून पहा, दुसऱ्या क्षणी ते तिथं हजर होणारा देव आहे. माझा पण अनुभव आहे, खूप त्यांची भक्त आहे मी. मी मोठी म्हणू शकत नाही, कारण मला माहिती आहे गजानन महाराजांचे खूप भक्त आहेत, खूप आहेत आणि ते माझ्यासाठी खूप काही करतात. मी त्यांच्यासाठी तेवढं काहीच करू शकत नाही. तर मी माझा अनुभव आज गजानन महाराजांचा मी तुम्हाला शेअर करते. तर मी पहिल्यांदा शेगावला जाणार होते माझं लग्न झाल्यावर आणि माझ्या मिस्टरांसोबत. आणि त्यावेळेस मला गजानन महाराजाबद्दल एवढं काही नव्हतं. म्हणजे तसं माझ्या फॅमिलीत माझी आई गजानन महाराजाचं खूप करायची, खूप पारायणं करत होती, त्यामुळे तसं मला होतं, पण एवढं मनातून काही नव्हतं जसं आत्ता आहे. तर मग मला शेगावला जायचं होतं आणि खूप दुपारची वेळ होती, मेचा महिना होता आणि विदर्भात तर सर्वांनाच माहिती आहे किती जास्त गरमी, किती जास्त ऊन असते ते. तर आम्ही इथून औरंगाबादहून बसने आम्ही खामगावपर्यंत गेलो आणि असं म्हणतात तिथून खूप बस असतात, सारख्या असतात. पण असं झालं की त्या दिवशी काही लवकर बसच लागना आणि मला प्रवासाची अजिबात सवय नव्हती, म्हणून मला खूप त्रास होत होता. आणि मग मी मनातून आणि खूप ऐकलेलं होतं की खामगावाहून अर्धा अर्धा तासाला बस असतात, एक एक तासाला बस असतात, असं खूप ऐकलेलं होतं मी. पण त्या दिवशी काही बसच येईना आणि मिस्टर असे लांब जाऊन पाहत होते की बस कधी येते, काय येते. आणि मी तिथं उभा राहिल्या राहिल्याच माझं चालू होतं की महाराज एरवी तुमच्या एवढ्या बस येतात इथं, आज येऊ द्या महाराज, येऊ द्या. आणि मी सहज खूप वेळ झाला माझ्या मनात असं माझे विचार चालू आणि समोरून बस आली. मी थोडासा उत्सुकताने पाहिलं की लगेच तिथं आवाज आला. जशी जशी बस जवळ येत होती तसं, आणि मी असं लक्ष दिलं नाही, त्या गर्दीत एक म्हातारा माणूस बसलेला आणि मला म्हणतो, ए पोरी जाय ना, ती बघ आली शेगावची बस, इतका वेळ झाला वाट पाहतीये, शेगावची बस कधी येईल कधी येईल, ती बघ ती बस आली शेगावची. त्यांचं असं म्हणणं आणि माझ्या मिस्टरांनी हात करणं एकच झालं. म्हणजे मी तर कोणा, मग मला मी बसमध्ये बसले आणि पाहिले तर मला कोणीच म्हातारा माणूस दिसेना. पण आणि मी तर कुणाशी शेअर पण केलं नाही, मी कुणाला बोलले पण नाही. मला असं कोण बोललं, मी इतकं बघत होते पण मला कुणीच दिसलं नाही. मग त्यावेळेस माझ्या डोळ्यातून अशा धारा लागल्या की ते दुसरं तिसरं कोणी नव्हतं, ते गजानन महाराज होते. आणि त्यांनी आपल्या मनातली घालमेल ओळखली आणि आपल्याला ते बोलले. असं म्हणजे आपल्या मनात काय चाललं हे आपल्या देवाला कळतं. आणि खरंच तुम्ही शेगावच्या वाटेला ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुम्हाला पावलो पावली गजानन महाराजाची प्रचिती येते. तशी मला पण आली आणि मी गजानन महाराजाची असे माझे खूप अनुभव आहेत, ते मी तुम्हाला दर एका याच्यात मी शेअर करत जाईल. आणि आता हा माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला तो नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. तर चला, गणगण गणात बोते गजानन महाराज की जय.